भुसावळ नगर परिषद निवडणुकी नगराध्यक्षपदाकरिता महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग राज्यमंत्री संजय सावकारे यांच्या धर्मपत्नी सौ रजनी सावकारे यांनी देखील आपला नगराध्यक्षपदाकरिता उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकारी यांच्याकडे दाखल केला. यावेळी भुसावळ शहरातील महिला नगरसेविका त्यांच्या समेत यावेळी अर्ज देण्याकरता उपस्थित होत्या. यावेळी सौ रजनी सावकारे यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दिला.
मी युतीचे उमेदवार म्हणून इथे नामांकन अर्ज दाखल केलेला आहे आणि पक्ष जो निर्णय घेईल युतीचे, आपले सावकारे साहेब आणि आपले गुलाबराव पाटील साहेब या दोघांच्या मर्जीने जे निर्णय घेतला जाईल तो मला मान्य राहील. मी माझा अर्ज इथे सादर केलेला आहे नगराध्यक्ष या पदासाठी.
युती न झाल्यास?
युती झाली आहे, झाली आहे आता.